So guys, this is our train and we reach at Bidar Express. Guys, आपण आलो आहोत बिदरला, बीदर. तर आता आपण इकडनं जाणार आहोत कुठे ते मला माहीत नाही. तर आपली पब्लिक इकडे आहे. तर आपण क्रूज बुक केली आहे इकडनं, तर आपण इकडनं चाललो आहे. हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel Ajit vlogs. तर मंडळी, मी आलो आहे इकडे माणिकनगरला, कर्नाटका, बिदरला. सो इथे माझ्या पाठी आहे श्री मक्का श्री रुद्र देवालय आणि माझ्यासमोर आहे माणिकनगर माणिक प्रभू मंदिर. सो येस, आज आलो आहे कर्नाटकाला, माणिकनगरला, बिदरला. सो इकडे आता आपण एक्सप्लोअर करू. Let's see. आणि हा आहे आमचा ID. सगळ्यांना ID दिला आहे, जेणेकरून सगळी आपली मंडळी ओळखता येईल. सो चलो, एक्सप्लोअर करूया कर्नाटका कसं आहे. तर मंडळी, see, this is the Manik Prabhu Temple. तर आता आपण इकडे थोड्याच वेळात जाणार आहोत फ्रेश वगैरे होऊन. आणि इकडचं क्लायमेट बघा यार, काय भारी आहे. See the beauty of the nature, beauty of the temple.
सो मंडळी, हे आहे माणिक विहार. इथे रूम स्टेच आहे. सो हा आहे पार्किंग एरिया इकडे पूर्ण एवढा. आणि एंट्रन्स दाखवतो. हा एंट्रन्स आहे. आतमध्ये पण खूप मोठा आहे. आतमध्ये पूर्ण रूम शेअरिंग आहेत. तर इकडे तुम्ही रूम शेअरिंगमध्ये तुम्ही राहू शकता. I think price मला एवढं ॲक्च्युअली माहीत नाही, बट आम्ही फक्त इकडे ॲक्च्युली फ्रेश होण्यासाठी आणि वॉशरूमसाठी रूम घेतलेले. सो आता आम्ही इकडनं चाललो आहे फ्रेश वगैरे होऊन मंदिरात. तर चला जाऊया. सो हे आहे सगळं मंदिराच्या आतमधले आणि हे पेंटिंग्स खूप भारी भारी आहेत. खूप एकदम मस्त रेखीव काम केलेलं आहे पेंटिंग्सचं आणि प्रत्येक पेंटिंगचे ते लिहिलेलं आहे काय काय आहे ते. आणि हे मंदिर बाहेरून स्ट्रक्चर हे असं आहे. तर आत्ताच आम्ही इकडे भजन केलं आहे. मस्त वाटलं, थोडं फ्रेश एकदम. वयाच्या 13व्या वर्षी गृहत्याग. आणि ह्या मंदिराच्या पाठीच जेवण सगळं भोजन मिळतं.
इधर इधर रेकॉर्ड कहीं तो.
सो इकडे हे एक झाड आहे, वृक्ष, मस्त वाटतं हे.
तर हे टेम्पलच्या बाहेरचं सगळं पूर्ण हा परिसर आहे. खूप मोठं टेम्पल आहे हे, खूप मोठी जागा आहे टेम्पलची. तर आता आपण बाहेर जाऊया, बाहेरून तुम्हाला दाखवतो. बाहेर पण खूप चांगलं चांगलं आहे. तर टेम्पलमध्ये ह्यांनी फ्लावरचं प्लांटेशन खूप चांगलं केलं आहे. हा, तर चला आता आपण इकडे जाऊया पुढे. डोळा पाहुनी डोळा आनंदी माऊली झाला, रंगला दंगला आनंदी आनंद झाला.
माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी
अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला,
नामघोषात देह हनाला, देह विठ्ठल
विठ्ठल झाला, विठ्ठल विठ्ठल झाला. तर मंडळी, आत्ता आपण इकडे कर्नाटकाला खंडोबाचं मंदिर आहे, तर आत्ता आपण इकडे आलो आहे खंडोबाच्या मंदिरात. सो दर्शन करून घेऊ. सो इकडनं एंट्रन्स करून असं काहीतरी मंदिर आहे इकडे. तर आता आपण जाऊन दर्शन घेऊया. तिकडे दर्शन का समय लिखा आहे. आणि आता आपण इकडनं दर्शन घेऊन आपण जाणार आहोत नृसिंह मंदिरला. आणि ही दर्शनाची लाईन आहे. तर मंडळी, हे इकडे खंडोबाचं मंदिर आहे, श्री मैलारा मल्लाणा मंदिर. तर मंडळी, आता इकडचं दर्शन करून झालेलं आहे श्री मैलाराम मल्लाना मंदिर खंडोबाचा. तर आता आपण इकडं जाणार आहोत नृसिंह मंदिरला. तर बघूया जाऊन तिकडे काय आहे ॲक्च्युअलमध्ये, कारण का बहुत जण बोलतात की आता पाणी असतं खूप चेस्टपर्यंत. सो let see, जाऊन बघूया आता आपण. तर चला जाऊया. आणि कसा वाटतोय भंडारा माझा? येळकोट येळकोट जय मल्हार.
मंडळी, आता आम्ही इकडे पोहोचलो श्री क्षेत्र नरसिंह मंदिरला. तर आता 5चा टायमिंग आहे, तर लवकरात लवकर जायचं आहे, नाहीतर मग मंदिर बंद होईल. तर चला लवकरात लवकर जाऊया. आणि मी माझ्या मोबाईलला वॉटरप्रूफ केसिंग केली आहे, पूर्ण कवर घातला आहे. सो let's see, चलो जाएंगे फटाफट. सो श्री श्री क्षेत्र झरणी नरसिंह देवस्थान. आता आपण चाललो लाईनीमध्ये, तर ही एंट्री आहे. यो.
Best experience, best experience. मंडळी, खूप भारी एक्सपिरियन्स आहे. दिगंबरा दिगंबरा. नाही. चला मंडळी, अजून आपल्याला पुढे जायचं आहे.
बट यार, सो गाईस, दर्शन करून झालेलं आहे.
काय बोलतो सोहम, कसा आहेस? कसं फील होतं तुला?
यशोदा का नंद लाला.
एकदा बाहेर रडून दाखव.
कपडे काढतात, रडून दाखव.